नमस्कार मित्रांनो, नवरात्राच्या दुसऱ्या माळीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आम्ही आलो आहोत anganwadi केंद्र क्रमांक दोन, barad, तालुका मुदखेड, जिल्हा Nanded या ठिकाणी. म्हणतात ना, घराची कळा अंगण सांगतं. त्यामुळे या अंगणवाडीमध्ये आपल्याला काय काय भेटणार, काय काय पाहायला मिळणार याची उत्सुकता आम्हाला लागून राहिली होती. समोर मीनाताई आल्या आणि त्यांनी आम्हाला या अंगणवाडीची माहिती द्यायला सुरुवात केली. मीनाताईंनी दिलेल्या माहितीनुसार खरं तर anganwadi सेविकेंची किंवा अंगणवाडींची उद्दिष्ट ही चार पाचच होती. त्यातला एक भाग म्हणजे बालकांचा आहार, आरोग्यविषयक दर्जा याच्यामध्ये सुधारणा करणं. दुसरं म्हणाल तर मुलांचा बौद्धिक शारीरिक विकासाचा पाया मजबूत करणं, माता मृत्यू आणि बालमृत्यू किंवा शाळा गळतीचं प्रमाण कमी करणं हाही भाग होताच. मातांना अनौपचारिक शिक्षण देऊन त्यांना सक्षम बनवणं ही ही जबाबदारी त्यांची होती. बालकांच्या विकासाला चालना मिळावी यासाठी विविध खात्यांशी समन्वय साधून योजनांची माहिती व लाभ बालकांना मिळवून देणे. आता ह्या जुजबी माहितीशिवाय आणखीही त्यांच्या काही जबाबदाऱ्या असतील हे मात्र इथं आल्यावरच कळलं. व्यवस्थेच्या तळाला राहून काम करताना वेळेचं बंधन पाळणं तसं अशक्य. नियम काटेकोर पाळून वेळी अवेळी माहिती पुरवणं याशिवाय आपल्या संवेदना कायम जागृत ठेवून या anganwadi सेविका कसं काम करतात हे इथं आल्यावर कळलं.
तर अशा काही घटना असतात की अंगणवाडीवर अवलंबून असतात. असे काही कुटुंब असतात की ज्यांना आधार नसते, आईचा आधार नसते, वडिलाचा आधार नसते. त्यावेळेस अंगणवाडीचा आधार घेऊन मुलं लहानाची मोठी होतात. आमच्या अंगणवाडीमध्ये मारुती नावाचा मुलगा होता. ज्या वेळेस त्याला आईवडिलाचे संस्काराची गरज होती त्यावेळेस त्याची आई त्याला सोडून गेली होती. त्याचे वडील दारू प्यायचे, त्याच्यामुळे ते कंटाळून त्याची आई माहेरी गेली. ज्यावेळी आणि जे त्याला प्रेम पाहिजे असते आईचं, ते प्रेम आम्ही लावलं आणि आमच्या पद्धतीनं आम्ही त्याला सहकार्य केलं आणि तो आज मोठा झाला. त्यानं दुकान टाकलं, स्वतःची गाडी घेतली, स्वतःच्या पायावर उभा राहिला. आणि आज आनंदाची गोष्ट ही आहे की त्यानं आईला पण आपल्याजवळ ठेवलं, आईवडिलाची पण तो आज सेवा करत आहे.
माझ्या वर्गशिक्षिका anganwadi सेविका म्हणून आमच्या मीनाबाई वानोळकर हे होत्या. मी त्यांच्या हाताखाली लहानाचा मोठा झालो.
मला खूप काही त्यांनी शिकवलं. पण माझी बहीण होती. आम्ही सगळेजण आम्हाला आई वडिलांचा आधार नसताना आई माहेरी राहत गेली, वडील दारू वगैरे पीत गेले. त्या मॅडमनं आम्हाला खूप काही सांभाळ केला, आईसारखा जीव लावला. मी ज्यावेळेस इथं शाळेत लहानपणापासून राहिलो, त्याच्यानंतर माझे बहीण भाऊ राहिले. बहीण भाऊ असे दोन व्यक्ती माझ्यासोबत होते, माझे लहान बहीण आणि लहान भाऊ. त्यांची जिम्मेदारी खूप मोठी होती माझ्यावर. ज्यावेळेला मला शिक्षणासाठी जिल्हा परिषदला जायचं होतं, त्यानंतर त्यांचा सांभाळ करणारं माझ्या घरात कोणी नव्हतं. बहीण भावावर लक्ष ठेवायचं. मी शाळेतून येईपर्यंत माझे बहीण भाऊ त्यांच्याकडेच राहायचे. शाळा सुटल्यानं सुद्धा मॅडम काही वेळासाठी त्यांना त्यांच्या स्वतःच्या घरी घेऊन जायच्या. पुन्हा शाळा सुटल्यानं मी त्यांच्याकडे न्यायला जायचो त्यांना.
बाळ गर्भात असल्यापासून ते त्याला शाळेत जाईपर्यंत त्याची इत्यंभूत काळजी घेणाऱ्या मीनाताईंसारख्या सर्वच anganwadi सेविकांचं कार्य खूप अनमोल आहे. एखादी योजना कितीही चांगली असली तरी त्या योजनांची अंमलबजावणी करणारा, प्रत्यक्ष जमिनीवर काम करणारा शेवटचा वर्ग जर प्रामाणिकपणे कर्तव्य बजावत नसेल तोवर ती चांगली योजना मूर्त स्वरूप घेऊ शकणार नाही. समाजाच्या या महान कामात अतिशय तुटपुंज्या मानधनावर कर्तव्य बजावणाऱ्या, तेही आनंदी आणि उत्साहीपणे मीनाताई व त्यांच्यासारख्या असंख्य anganwadi सेवकांना मानाचा मुजरा. त्यांच्या या कार्याला खूप खूप सलाम.